सर्व जनतेला गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. माननीय पंतप्रधानांच्या आदेशानुसार पूर्ण देशात लॉकडाऊन केले आहे. त्या अनुषंगाने कोरोनाचे संसर्ग रोगांसाठी सर्वत्र संचारबंदी लागू करण्यात आली असून गडचांदूर शहरातील नागरिकांना त्याचे काटेकोरपणे पालन करावे. आवश्यक कारणाशिवाय कोणी घराबाहेर पडू नये. दैनंदिन वस्तूची कुठेही टंचाई नाही. गडचांदूर शहरात असे आढळून आले आहे की नागरिक विनाकारण फिरत आहेत, म्हणून अनावश्यक दुकाने तथा आस्थापने हे दुपारी 12 ते 3 पर्यंत सुरू असतील हे ध्यानात घ्यावे. शहरातील सर्व प्रमुख रस्ते तसेच गल्ल्या यांची नगर परिषदेतर्फे दिवसातून 2 वेळा फवारणी करून निर्जंतुकीकरण केले जाईल व शासनास सहकार्य करावे. नागरिकांनी स्वतःची काळजी घ्यावी.
माझ्याकडून सर्व जनतेला गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच गडचांदूर शहरातील सर्व प्रमुख रस्ते व गल्ल्या यांची नगर परिषद दिवसातून 2 वेळा फवारणी करून निर्जंतुकरण केले जाईल. याकरिता नगर परिषद 7 हातपंपाद्वारे सोडियम हायड्रोक्लोराईड याद्वारे फवारणी करून निर्जंतुकीकरण करण्यात येत आहे व अग्निशामक वाहनाद्वारे सर्व गावातील प्रमुख रस्त्यावर फवारणी करून निर्जंतुकीकरण केले जाईल. सर्वांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी तसेच शासनास सहकार्य करण्यासाठी घरीच थांबावे. आजपर्यंत आपण सर्व जनता जे काही आपलं संकट आले ते आपण मैदानात उतरून आपण लढाई केली आहे आणि युद्ध जिंकले आहे. पण आज आपल्याला घरी बसून हे युद्ध जिंकायचे आहे. तरी सर्वांना नम्र विनंती आहे की सर्वांनी घरीच राहावे आणि आपले जे काही ज्या आपल्यावर संकट आले आहे ते संकट टाळण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा.